शाळांमध्ये सक्तीने हिंदी भाषा शिकवण्याच्या निर्णयाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आंदोलनाला आता एक नवी दिशा मिळाली आहे. पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी तात्काळ घेतलेल्या पत्रकार परिषदेनंतर मनसेची भूमिका अधिक स्पष्ट झाली. चेंबूरमध्ये या मुद्द्यावर मनसे अधिक आक्रमक झाले. चेंबूर विधानसभा विभागाचे अध्यक्ष माऊली थोरवे यांनी राज ठाकरे यांचे विशेष पत्र चेंबूरमधील सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना देण्याची मोहीम सुरू केली. या पत्राच्या माध्यमातून शाळांमध्ये मातृभाषेला प्राधान्य द्यावे आणि हिंदी भाषा सक्तीने लादण्याचा निर्णय मागे घ्यावा, अशी जोरदार मागणी करण्यात आली. मातृभाषेच्या हक्कासाठी हे पत्र केवळ एक निवेदन नाही, तर महाराष्ट्रातील अस्मितेचा आवाज असल्याचं मनसेचं म्हणणं आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये हिंदी भाषा सक्तीचा करण्याचा जो राज्य सरकारचा प्रयत्न होता, त्यास माननीय राजसाहेब ठाकरे यांनी यापूर्वी दोन वेळा राज्य सरकारला पत्र लिहिलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विरोध लक्षात घेऊन त्यावेळी राज्य सरकारने हा निर्णय मागे घेतल्याचं जाहीर केलं, परंतु याचा अधिकृतरित्या कोणताही GR काढलेला नाही. म्हणून हिंदी भाषा आपल्यावर लादण्याचा कुठल्या ना कुठल्या मार्गाने प्रयत्न होतोय असं लक्षात आल्यानंतर माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आज सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना हे पत्र दिलेलं आहे. तेच पत्र आम्ही चेंबूर विधानसभेमधील सर्व मुख्याध्यापकांना देत आहोत आणि त्यांना विनंती करत आहोत, राज्य सरकारचा जो हिंदी सक्तीचा जो निर्णय आहे त्यास आपण सुद्धा विरोध केला पाहिजे. पहिली ते पाचवी कुठल्याही प्रकारे तिसरी भाषा म्हणून हिंदी आपण स्वीकारली नाही पाहिजे, अशा प्रकारचं विनंतीपत्र मुख्याध्यापकांना दिलेलं आहे. आणि अजून सुद्धा जर राज्य सरकारने हा निर्णय रद्द केला नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना राजसाहेबांच्या आदेशाने रस्त्यावर उतरून खळखट्टक प्रकारचं आंदोलन करणार, याची नोंद, याची जबाबदारी ही राज्य सरकारने घ्यावी.
या मोहिमेमुळे स्थानिक शाळा चर्चा सुरू असून अनेक शिक्षक आणि पालकही या मुद्द्याच्या गांभीर्याकडे लक्ष देऊ लागले. हिंदी शिक्षणावरून सुरू झालेला वाद आता शाळांपर्यंत पोहोचत असल्याने प्रशासन नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. Bureau news, Shaharmumbai.